धुळे शहरासह जिल्ह्याचा तापमानाचा पारा हा चार अंशांवर येऊन ठेपला असताना सर्वसामान्यांच्या जनजीवनावर परिणाम झाला आहे. त्याचबरोबर जनावरांवर देखील याचा मोठा परिणाम जाण्याचे चित्र धुळे तालुक्यात बघायला मिळत आहे. दुभत्या जनावरांना थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून शेतकरी विशेष काळजी घेत असतात. यामध्ये दूध उत्पादक शेतकरी हा आपल्या जनावरांची काळजी घेण्यासाठी जनावरांच्या अंगावर पांघरून टाकून तसेच गोठ्यामध्ये शेकोटी पेटवून जनावरांची विशेष काळजी घेताना बघायला मिळत आहे.
थंडीचा कडाका वाढल्यामुळे माणसं तर थंडीपासून वाचू शकतात, परंतु जनावरांना वाचवण्यासाठी आम्ही असे प्रयत्न केलेला आहे. जाळी वगैरे बांधलेली आहे आणि त्यांच्या अंगावर गोणपाट वगैरे ते टाकून आणि रात्री परत मध्ये शेकोटीसारखं करून त्यांना ऊब देण्याचं काम करतो आहे. तरी त्याच्यामुळे थंडीच्या परिणामामुळे थोडं दुधात पण फरक पडलेला आहे.
धुळे शहरासह जिल्ह्यात तापमानात मोठ्या प्रमाणावर घट होत असून यामुळे कडाक्याच्या थंडीत वाढ झाली आहे. या कडाक्याच्या थंडीचा परिणाम सर्वसामान्यांच्या जनजीवनावर झाला आहे. तसंच तो दूध उत्पादक पशूंवर देखील होत असून कडाक्याच्या थंडीमुळे दूध उत्पादनात घट होत असते. या पार्श्वभूमीवर दूध उत्पादक पशुपालक शेतकऱ्यांनी जनावरांची विशेष काळजी घेण्याचे आवाहन जिल्हा पशुसंवर्धन विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.
आत्ता आपल्याकडे ब- गारठा खूप वाढलेला आहे आणि या गारठ्याच्या अनुषंगाने आपल्याला आपल्याकडच्या मौल्यवान जनावरं जी आहेत, खास करून गाई म्हशी जी आहेत, यांची जी आपल्याला काळजी घ्यायची आहे, तर त्या काळजीच्या अनुषंगाने आपल्याला ब- काही जे मुद्दे आहेत हे शेतकऱ्यांनी निश्चितच आपल्या ब- पशुसंवर्धन विभागाच्या गाईडलाईन्सप्रमाणे अ, त्याची काळजी घेणं आवश्यक आहे. तर यामध्ये प्रामुख्याने आपल्याला अ, मोठ्या गुरांमध्ये जी काळजी घ्यायची आहे तर तो एक उबदारपणा त्यांना असावा, जेणेकरून ज्या दूध देणाऱ्या गायी किंवा म्हशी ज्या आहेत हे उबदारपणा जर व्यवस्थित जर टिकून राहिला तर त्यांची दूध देण्याची क्षमता पण त्याच्यामध्ये टिकून राहते. तर त्यासाठी अ, अगदी थोडे थोडे प- छोट्या छोट्या स्वरूपातले फार खर्चिक असे पर्याय नाही आहेत. शक्यतोवर आपला गोठा जर असेल तर त्याची स्वच्छता ठेवून त्या ब- गायींच्या किंवा म्हशींच्या अंगावर जर गोणपाटाचं असं जर टाकलं आपण आपल्याकडे उपलब्ध असणार तर त्याच्याने त्याला उबदारपणा हा येऊ शकतो. दुसरं, आपल्या गोठ्याची जी संरचना जी आहे अ, तिथं उन्हाचा जो प्रकाश येत असेल, सकाळचं ऊन वगैरे जे येत असेल तर त्या दृष्टीने ते त्यांच्या अंगावर पडलं तर तसाही उबदारपणा त्यांना तो भेटू शकतो. आणि खास करून हे कोवळ्या उन्हात जर ते असल्यात तर त्याचा निश्चितच व्हिटॅमिन जे आहे ड, तर हे त्यांना मिळून दूध उत्पादनामध्ये त्याचा चांगला हा वाढ ही होऊ शकते.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.